स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी एकनिष्ठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदारांकडून जाहीर पाठिंबा मिळतोय. त्यामुळे नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2मध्ये शॉप नंबर 17 जी स्क्वेअर कॉम्प्लेक्स, जात्रा चौक, आडगाव शिवार येथं वैभव आप्पासाहेब ठाकरे, बालाजी मधुकर माळोदे, मथुरा सुनील गांगुर्डे घोलप आणि सौ मनीषा धर्मेंद्र बागुल यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांच्या हस्ते संपन्न झालं. तत्पूर्वी जयंत दिंडे तसंच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष, काँग्रेसचे नेते लकी जाधव आणि इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रभाग क्रमांक 2मध्ये यंदाच्या निवडणुकीत चांगलीच रंगत आणि लढत पाहायला मिळणार आहे, हे मात्र निश्चित मानलं जात असताना एकंदरीतच प्रचाराचा वेग वाढवल्यानंतर आणि प्रभाग क्रमांक 2मधील मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी जयंत दिंडे यांनी भाजपसह इतर विरोधकांवर चांगलीच तोफ डागली आणि भाजपमुळेच नाशिकमध्ये गुन्हेगारी फोफावली असून पान टपऱ्यांवर आता पान मसाला नाही तर अंमली पदार्थ विकले जात असल्याचा आरोप करीत भाजपावर जोरदार टीका केली आहे.
हात ठेवून सांगा, या भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये माझ्या माता भगिनींची इज्जत आणि आबरू खरंच सोपी आहे का सांगा मला. तुम्ही सुरक्षित आहे का खरंच सांगा. मी असे अनेक उदाहरणं देईल. मणिपूर सारखं राज्य, कारगिल युद्धामध्ये ज्या लष्कराच्या अधिकाऱ्याने मर्दुमकी गाजवली, कारगिलचं युद्ध जिंकलं, त्या अधिकाऱ्याच्या बायकोला दिवसा डवळ्यात नग्न करून रस्त्याने धिंड काढली त्या मणिपूरमध्ये. नरेंद्र मोदीला 4 वर्ष झाले तिथे जायला वेळ नाहीये. हे बेटी पढाव बेटी बचाव, हाथरस कांड, दिवसा डवळ्यात टोळी युद्धाने त्या माझ्या माता भगिनीचे कॉलेजला जाणाऱ्या मुलीची इज्जत तुटली. बाप जायला निघाला कंप्लेंट द्यायला तर त्याला वाळूच्या गाडीने उडवलं. साक्षीदार साक्षी द्यायला गेला तर त्याचा मर्डर करून टाकला. अशी हे बेटी बचाव हे बेटी पढाव. मग असे अनेक असेल. उन्नाव असेल, आता उत्तराखंडचं तुम्ही ऐकलं असेल, उत्तराखंडची ती आता अख्खं उत्तराखंड हे त्या महिलेच्या त्या मुलीच्या इज्जतीसाठी रस्त्यावर उतरलेलं आहे. गुजरातची बिल्किस बानू, 4 वर्षाच्या लेकरासमोर इब्रत लोटलेले 4-4 आरोपी ज्यांना जन्मठेपीची शिक्षा लागली, निवडणूक लागल्यावर त्यांचा उपयोग प्रचारासाठी व्हावा म्हणून या भारतीय जनता पार्टीने त्यांचा जामीन करायचं ठरवलं. इतकी नालायक मनोवृत्ती तर या लोकांची आहे. हे काय बेटी पढाओ बेटी पढाओ आणि बेटी बचाव करतील. आणि म्हणून बांधवांना मी सांगतो, माता भगिनींना सांगतो, यांचं मुंह में राम आणि बगल में छुरी याला बोलू नका. आता नाशिकमध्ये जे नाशिक धार्मिक म्हणून ओळखलं जातं, जे नाशिक द्राक्षाची भूमी म्हणून ओळखले जाते, जे नाशिक नोट कारखान्यावरून ओळखलं जातं, जे नाशिक इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या नावाने ओळखलं जातं, गोदावरीच्या नावाने जे नाशिक ओळखलं जातं, ते नाशिक आज ड्रग्सच्या नावाने ओळखलं जातं. आई, पान दुकानावर सिगरेट नाही मिळत आता, कॉलेजच्या टपऱ्यांवर सिगरेट नाही मिळत, कॉलेजच्या टपऱ्यांवर आफू गांजा चरस तर मिळतोच मिळतो, पण MD सारखे ड्रग्स सुद्धा मिळतात. तर पिढ्या पिढ्या बर्बाद या देशाच्या व्हायला लागलेल्या. आणि याच्यात ज्यांचे ज्यांचे नाव आहे, गेल्या 6 महिन्याच्या वर्तमानपत्र काढून बघा, याच भारतीय जनता पार्टीतल्या लोकांचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांचे नाव आहे. काल परवा साताऱ्यामध्ये एकनाथ शिंदेच्या गावाच्या परसामध्ये 1,500 करोडचा का किती कोटी रुपयाचा ड्रग्ज सापडला. यांच्या हातात आपण राज्य देणार आहोत, आपला हा परिसर यांच्या हातात देणार आहोत. आपली वडिलोपार्जित इस्टेट विकून माळोदे आमच्यासारखा गोरगरीब पोरांच्या शिक्षणासाठी या कोणार्क नगरच्या भागामध्ये या दात्रक फाट्याच्या इथं एक तुटमुटका फ्लॅट घेतो. 15-15, 20-20 खणाच्या आईसपाईस घरामध्ये राहणारे आम्ही शेतकरी, परंतु पोरांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी एक एक दीड दीडशे स्क्वेअर फुटाच्या घरात सुद्धा राहायला आम्ही तयार होतो. त्या अशा नाशिकमध्ये जर आमच्या शिक्षणाच्या मुलांना कॉलेजच्या बाहेर जर ड्रग मिळायला लागला तर तुमच्या माझ्या मेहनतीचा उपयोग काय? या लोकांच्या हातात तुम्ही मी देणार आहोत का सत्ता? ओपन प्लॉटच्या नावाखाली धंदा करणारे, तपोवनच्या नावाखाली धंदा करणारे आणि स्वतःचा धंदेवाईक बेगडी हिंदुत्व तुम्हाला मला शिकवणारे, यांच्या हातात तुम्हाला मला सत्ता द्यायची आहे का? हा खऱ्या अर्थाने प्रश्न. आणि म्हणून मला या ठिकाणी वाटतं का मग मी 2 उदाहरणं दिले तुम्हाला, एक कावळ्याचं आणि दुसरं कुंभाराचं.
तुम्ही मतदार म्हणजे कावळे आहात, म्हणजे तुम्ही म्हणू नका डोम कावळे असं, मी वाईट म्हणत नाहीये तुम्हाला. कावळ्यासारखा हुशार प्राणी किंवा पक्षी या जगात कुठलाच नाहीये. त्या कावळ्यासारख्या बदलत्या परिस्थितीनुरूप तुम्ही मतदान करा. तुमचा कुंभार कसा असला पाहिजे, तुमचा उमेदवार कसा असला पाहिजे, तुमचा नगरसेवक कसा असला पाहिजे, तर त्यांनी या अनडेव्हलप भाग, अविकसित भाग, विकास न झालेल्या या चिखल्याच्या गोळ्याला सुसज्जित आकार देऊन सुंदरसं छान मडकं तयार करावं, चांगलं खेळणी तयार करावी, असा तुमचा नगरसेवक असला पाहिजे. असला पाहिजे का नाही? म्हणून मी तुम्हाला दोन उदाहरणं ते दिले. मग तुमचे उमेदवार कोण आहे दुसऱ्यांचं मी नाही सांगणार, पण जिने स्वतःचा कुटुंब व्यवस्थित सांभाळलं, फाटक्या तुटक्या पगारामध्ये उत्पन्नामध्ये जिने प्रपंच व्यवस्थित सांभाळला, आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवून जिने बँक बॅलन्स करून या विभागामध्ये स्वतःचं 150 स्क्वेअर फूटचं का घर होईना, म्हणजे प्रपंच करावा नेटका, कुठं दिसू देऊ नये फाटका, असा आपला उमेदवार कोण? तर मधुरा सुनील गांगुर्डे ही गृहिणी जिने तिचा संसार व्यवस्थित सांभाळला. तिचा संसार जर ती व्यवस्थित सांभाळू शकते तर तुमच्या संसाराची सुद्धा जाणीव ती व्यवस्थित ठेवू शकते, असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरा उमेदवार तुमचा, आमच्या भाचीने सांगितलं का मी हरिश्चंद्र चव्हाणाची भाची आहे. ताई नुसतं तेवढंच ते उपयोग, पण तुझ्यात जो कुंभाराचा गुण आहे, तू शिक्षिका आहे. आई फक्त एका कुटुंबातल्या मुलांना शिकवते, मोठं करते, परंतु शिक्षिका एका वेळेस शेकडो मुलांना वर्गामध्ये शिकवते आणि एक सुसंस्कृत नागरिक घडवते. प्रपंच व्यवस्थित करणारी महिला तुमचा उमेदवार. त्या प्रपंच व्यवस्थित झाल्यानंतर शिक्षिका म्हणून संस्कार करणारी ही तुमची बागुलताई असलेली शिक्षिका ही उमेदवार तुमच्याकडे आहे. मला खात्री आहे, निश्चित तुमचा संस्कार व्यवस्थित करेल. त्याच्यानंतर संसार व्यवस्थित झाला, शिक्षण व्यवस्थित झालं, तुमच्या या चिखलाच्या गोळ्याला एक सुंदर आकार देईल. असा त्या आकार देण्याला जी नजर पाहिजे ती नजर इंजिनियरची असते. असा इंजिनियर वैभव ठाकरे तुमच्या या प्रभागात आहे.
तसंच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते लकी जाधव यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर निशाणा साधत त्यांनीही भाजपासह शिंदे सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार पक्षांवर जोरदार ताशेरे ओढत आपल्या आदिवासी शब्दशैलीत जोरदार भाषण केलं.
खऱ्या अर्थाने तुमच्या टाळूवरचं लोणी खाऊन जे गब्बर झालेत ते भाजप पक्षाचे देवेंद्र फडणवीस शिवसेनेचे एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे अजितदादा यांनी तुम्हाला लुटायचंच काम केलं सत्तेवरती आल्यापासून. तुम्हाला लुटणारे आज तुमच्या दारात येतील त्यांचं चिन्ह घेऊन, कारण आपली लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आपले उमेदवार का करोडपती नाहीत, आपले उमेदवार का ठेकेदार नाहीत, कारण आपल्या उमेदवारांनी तुमच्या टाळूवरचं लोणी खाल्लेलं नाही, आपल्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा खाल्लेलं नाही. आणि ज्यांनी खाल्लंय, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी यांनी जे आपल्या टाळूवरचं लोणी खाल्लंय, तुमचेच पैसे तुम्हाला वाटायला येतील, ते पैसे घेऊन टाका आणि त्यांना धडा शिकवा. पुन्हा परत प्रभागात कोणी पैसे वाटायची धमक दाखवणार नाही. आणि आज आपण बघतो एकनिष्ठता, आमच्या पक्षातून काय गद्दार लोक त्या पक्षांमध्ये गेले, ते हौशीने गेले, तर त्यांना तिथं तिकीट नाही मिळालं. परत दुसऱ्या पक्षांमध्ये गेले, तिथं नाही, परत चौथ्या पक्षांमध्ये. म्हणजे बेडकासारख्या उड्या मारणारे ते एकनिष्ठ दाखवणारे ते काही उमेदवार, त्यांचे असे कुत्र्यासारखे हाल झाले. आणि खऱ्या अर्थाने मी ही जी आमची महाविकास आघाडी आहे, हिची सगळी ताकद त्या बीजेपी महायुतीमध्ये गेलेली आहे. म्हणजे आता ती महायुती राहिलेली नाही. बिचारा तो बीजेपीचा कार्यकर्ता दिवस रात्र लहानचा मोठा झाला, वन वन उन्हा तानात उन्वरा काव सोसत बीजेपी तो शिंदे गट अजित गट वाढवायचा प्रयत्न केला आणि बीजेपीनी आणि शिंदे गटाने राष्ट्रवादी अजितदादांनी त्यांच्याच कार्यकर्त्या पाठीत खंजर करून त्यांना तिकीट नाही दिलं. ते जर त्यांच्या एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांचे होऊ शकत नाही तर तुमचे कसे व्हाल? हा बी आपण हा विचार केला पाहिजे. अहो त्यांनी ह्या तिकिटाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचाच केसांनी गळा कापलाय, तर तुमचा कधीही ते घात करतील. त्यामुळे आपण आजच जागे राहायला पाहिजे. रात्र वैऱ्याचे तपोवनाचा मुद्दा पेटलेला आहे. आज पूर्ण देशामध्ये अदानी सारख्यांना जल जंगल जमीन देण्याचा प्रयत्न चालू आहे. उद्या हे झाडं कापल्यानंतर उद्या हीच जागा अदानी किंवा जिंदल किंवा अंबानी सारखे घेऊन टाकतील आणि तिथं त्यांचे उद्या प्रोजेक्ट उभे राहतील आणि आपल्याला उद्या मास्क लावून फिरावं लागेल, कारण ऑक्सिजन लागणार आहे. ऑक्सिजन पाठीवरती लावावं लागेल. जर आपल्याला नाशकाला वाचवायचं असेल, माझं नाशिक सुंदर नाशिक स्वच्छ नाशिक जर करायचं असेल, ह्या चारही उमेदवारांना आपण प्रचंड मतांनी निवडून दिलं पाहिजे. परंतु मी जाता जाता माझ्या मायबाप जनतेला एकच सांगतो, आता जर चुकाल तर तुम्ही येणाऱ्या तुमच्या पिढीला आणि तुमच्या कुटुंबातील तरुण मुली, महिला ह्या सगळ्यांना धोक्यात घालायचं काम कराल. कारण या नाशकामध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले, ते आज गृहमंत्री आहेत, तेव्हापासून या पूर्ण राज्यात गुन्हेगारी वाढलेली आहेत आणि या प्रभागातही मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी सुरू आहे. जर या गुन्हेगारीला जर आळा बसवायचा असेल त्या चारही उमेदवारांशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आपले सगळ्यांचे नशीब आहे की महाराष्ट्राचा ढाण्या वाघ आदरणीय राजसाहेब ठाकरे आज आपल्या सोबत आहेत. त्यामुळे त्या वाघाची डरकाळी उद्या ऐकणार आहेत आपण. परंतु आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय राजसाहेब यांच्या विश्वासाला तडा न जाऊ नका. जसा तुमच्या विश्वासावरती यांना उमेदवारी दिलेले तशाच विश्वासाने तुम्ही यांना निवडून द्यायचंय. आणि नक्कीच आता यांनी काय आश्वासन दिले मला माहित नाही, या परिपत्रात काय आहेत, परंतु मी जाता जाता एकच सांगल, सर्व या प्रभागातील जनतेचा मुलगांसाठी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मोठं वाचनालय उभं राहील आणि त्या वाचनालयाच्या माध्यमातून मोठे अधिकारी होतील, IAS IPS अधिकारी, हा मला नक्की विश्वास आहे. कारण जी माझ्या मनात होती जी समस्या ती भाऊंनीच सांगितली आणि जे वृद्ध म्हातारे माणसं आहेत ती त्यांच्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी ती उठल्यानंतर ट्रॅक नसतो, तो ट्रॅक खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या म्हाताऱ्या माणसांसाठी कुठेतरी बसण्यासाठी एखादं चांगलं गार्डन, स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित गार्डन असं यांच्या माध्यमातून होईल आणि बाकीच्या पाण्याच्या, लाईटीच्या या समस्या सुटतीलच, गटारीच्या समस्या सुटतील, पण ज्या महत्त्वाच्या मूलभूत गरजा आहेत त्या सुटल्या पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपलं नाशिक वाचवायचं जर असेल तर ह्या तीन बिबट्यांना आज नाशकामध्ये जंगलातले बिबटे ऊसाच्या माध्यमातून आजूबाजूच्या झाडाझुड माध्यमातून येतात, परंतु त्या बिबट्यांनी अजूनपर्यंत कोणत्या मानवाला धोका दिला नाही. परंतु खऱ्या अर्थाने राक्षसी जर बिबटे आज बघायचे असतील त्या तीन बिबट्यांनी या महाराष्ट्रात सुळसुळाट केलाय. फडणवीस, शिंदे आणि पवार या तिन्ही बिबट्यांपासून जर आपल्याला वाचायचं असेल आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करायचा असेल तर येणाऱ्या 15 तारखेला आपल्या मतदानाच्या पेटीतून या मशाल या चिन्हाला प्रचंड मताने विजय करून या चारही उमेदवारांना निवडून द्या आणि उद्धव साहेब, राजसाहेबांचा विश्वास जिंका. जय महाराष्ट्र.
तर मनीषा धर्मेंद्र बागुल यांनी मान्यवरांचे आभार मानत आपला निवडणुकीचा हेतू स्पष्ट केला.
जय महाराष्ट्र. ते म्हणा जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवर, माता भगिनी आणि सर्व तरुण मित्रमैत्रिणींनो, मी प्रभाग 2मधून मनीषा धर्मेंद्र बागुल. माझा अनुक्रमांक 3 आहे आणि मी माननीय खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांची भाची आहे. आता हे तुमच्यापर्यंत सगळ्यापर्यंतच पोचलेलं आहे. पुन्हा पुन्हा हा परिचय आता थांबवावा लागेल मला, बरोबर आहे ना? सगळ्यांना माहिती आहे आता. तर बघा, प्रभू रामचंद्राच्या पावनभूमीवरती या प्रभू रामचंद्राच्या नावाने जे मतं मागणारे आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून, किंवा प्रभू रामचंद्र हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते सत्यवादी होते, प्रामाणिक होते आणि त्यांच्या राज्यामध्ये सुरक्षितता होती, होती ना, आपल्याला माहिती आहे सुरक्षितता होती. आणि ही सुरक्षितता आता आहे का आपल्या बाबतीमध्ये? नाही आहे. स्त्रियांच्या बाबतीत आपल्याला जाणवतं, लहान मुलांच्या बाबतीत जाणवतं, मुलींच्या बाबतीत जाणवतं. ही सुरक्षितता जर संपतच चाललेली आहे. आपल्याला ही सुरक्षितता आणायची आहे आपल्या नाशकामध्ये, आपल्या प्रभागामध्ये. प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा आम्ही फिरत होतो त्यावेळेला कळालं की आपल्या इथले जे मोठे मोठे गार्डनसाठी किंवा ओपन स्पेस आहेत ते तसेच पडलेले आहेत. तिथे गवत झालेलं आहे, लाकडं पडलेले आहेत, खड्डे झालेले आहेत. नाना नानी पार्क नाही आहे आपल्या इथे, बरोबर? वृद्धांसाठी हवं ना, ज्येष्ठ नागरिकांसाठी असायला हवं. आपल्या प्रभागामध्ये मंदिरं भरपूर आहेत, आपण तिथे नेहमी पूजा अर्चा करतो. त्याच पद्धतीने आपल्या प्रभागामध्ये वाचनालय हवे आहेत, अभ्यासिका हवे आहेत. आपल्या प्रभागामध्ये मेट कॉलेज आहे, नंतर मेडिकल कॉलेज आहे. या कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. ते क्लासच्या निमित्ताने बाहेर जातात, त्यांना सुरक्षा नाही इथे. मुली विद्यार्थिनी, आपण स्पेसिफिक म्हणू की विद्यार्थिनी ज्या संध्याकाळी परत येतात, आपण बघतो रस्त्यांना लाईट नाही आहे. हां, आता आपल्या आधी किंवा या आधी जे सत्ताधारी होते त्यांनी सर्वांनी काही सर्वीकडेच विकास केलेला नाही. आपण स्मार्ट सिटी म्हणतो, तसं काही आपल्या आपल्या प्रभागामध्ये तरी दिसत नाही अजून. कॉलेज रोड म्हणतो आपण, खूप स्टँडर्ड एरिया आहे, बरोबर आहे ना? स्टँड. आणि आपण आपल्या भागाला काय म्हणतो? ग्रामीण भाग आहे. का बरं? तर आपण विकसितच नाही झालेलो अजून. मग चला आता आपला प्रभाग आता आदर्श बनवूया. तुमच्या सर्वांचा खंबीर पाठिंबा असू द्या आम्हाला. आणि आमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी मला संधी दिली आहे यावेळेला, या संधीचा मी नेहमीच सोनं करेल आणि आम्ही सर्व त्या पद्धतीनेच काम करू. धन्यवाद.
युवा तडफदार उमेदवार वैभव आप्पासाहेब ठाकरेंनी प्रभागातील समस्यांबाबत स्पष्टीकरण देत आपली भूमिका मांडली.
गटातून उमेदवारी करत आहे. माझा घसा बसला आहे आणि मी तुमच्याशी दररोज संवाद साधतो आहे. आज आपण इथे मनीषाताईंच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलो आहे आणि व्यासपीठावर आमच्या शिवसेनेचे भीष्मपिताच म्हणतो आम्ही त्यांना, नाशिकचे जयंत भाऊ दिंडे, आमचे मामा, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख स्वातीताई पाटील, आमच्या पूर्व विधानसभेचे महानगर संघटक, ज्यांनी तळागाळातील शिवसैनिकांची मोठ बांधून ठेवली आहे, असे आमचे सुनीलराजे जाधव आणि काँग्रेसचे युवा नेते लकीभाऊ जाधव, युवा सेनेच्या युवती सेनेच्या मधुताई पाटील, या प्रभागाच्या माजी नगरसेविका श्री मीनाताई माळुदे, आमच्या महिला आघाडीच्या महानगर संघटक शोभाताई वालडे, त्यानंतर या प्रभागातील एक युवा नेतृत्व आमचे शिवसेनेचे आमचे परममित्र सचिन भाऊ पवार, त्याच्यानंतर आमचे माळोदे भाऊ, त्याच्यानंतर राजा भाऊ व आमचे मित्र खांदवे व तसेच परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या माता भगिनी सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आता विषय असा आहे, आपण इथे सर्व जमलो आहे या नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या संबंधाने इथे कार्यालयाच्या उद्घाटनासाठी. प्रभागातील समस्यांचा पाढा वाचायचा तर इथं 3-4 तास कमी पडतील. या परिसरातील लोकप्रतिनिधींची उदासीनता सांगायची तर 1 महिना 2 महिना कमी पडेल. त्याच्यामुळे त्या मी निगेटिव्हिटीमध्ये न जाता मी तुम्हाला एकच आश्वासन देतो, या परिसरातील जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, उद्यानं, क्रीडांगणं, अभ्यासिका, वाचनालय, ग्रंथालय, नाना नानी पार्क, या ज्या गोष्टी आहेत या आम्हाला तुम्ही संधी दिली तर आम्ही 5 वर्ष नाही मानत आहे, मी तुम्हाला 2 वर्षात या पूर्ण गोष्टी पूर्ण करून दाखवू. दुसरी गोष्ट, इथे जी गुन्हेगारी चालली आहे त्या गुन्हेगारीचा नायनाट आम्ही पोलीस प्रशासनाशी समतोल साधून 3 महिन्यात तुम्हाला करून दाखवू. आणि सर्वात महत्त्वाचं, महिलांची सुरक्षितता, महिला सबलीकरण. आपल्या प्रभागामध्ये एकही महानगरपालिकेचा आत्तापर्यंत घरपट्टी, पाणीपट्टी भरण्याचं ऑफिस नाही, भरणा केंद्र नाही. म्हणजे ज्या प्रशासकीय सुविधांसाठी आपल्याला पंचवटीत किंवा राजीव गांधी भवनला जायला लागतं, तर आपल्या इथे भरपूर ओपन स्पेसेस महानगरपालिकेचे पडलेले आहे. परंतु इथे जे लोकप्रतिनिधी निवडून दिले होते आपण, त्यांना आपल्याशी काही घेणं देणं नाही आहे. ते 17-18 वर्षापासून ते इथे निवडून येतात आणि त्यांच्याकडे कोणी काही गेलं का ते एवढं एकच सांगता, मी पैसे देऊन निवडून येतो, मला तुमची गरज नाही. तर मी तुमच्यासाठी महिला त्या जागेवर महानगरपालिकेचं सिव्हिल हॉस्पिटलचं प्रसूती केंद्र, सुसज्ज असं प्रसूती केंद्र जे आपल्या प्रभागात नाही आहे ते आणि भरणा केंद्र आम्ही 6 महिन्याच्या आत मंजूर करून त्याचं काम चालू करू, हाही शब्द मी तुम्हाला देतो.
आणि आता आपण जे पुढं तोलामोलाचं तुम्हाला जे विचार ऐकायचे, तर मी बोलत बसलो तर भरपूर वेळ बोलेल, त्याच्यामुळे मी थांबतो. आणि
तसंच महिला उमेदवार मथुरा सुनील गांगुर्डे यांनीही मतदारांना मतदान केंद्रावर जाऊन अवश्य मतदान करावं अशी विनंती केली.
ते सगळे तुमच्यात उठणारे बसणारे आहेत. तुम्ही त्यांना तुमच्या समस्या हक्काने जाऊन सांगू शकता. आज वैभव दादा आहे, अमृतधामला त्यांचं ऑफिस आहे. आज त्यांच्या ऑफिसला कोणीही जाताना तर कोणीच रिकाम्या हाताने किंवा खाली हाताने परत येत नाही की कोणी म्हणत नाही की वैभव दादांनी आमचं काम केलेलं नाही. त्याच्यानंतर मनीषा बागुलताई आहेत, त्या देखील आपल्यासारख्या सर्वसामान्य घरातूनच आहेत. तुम्ही हक्काने कधीही त्यांच्यापर्यंत गेला तर त्या तुम्हाला खाली हाताने पाठवणार नाही. त्याच्यानंतर आमच्या गांगुर्डे काकू आहेत, त्या देखील शिवसैनिकच आहेत. त्यांचे मिस्टर शिवसैनिक झाले म्हणजे त्या पण शिवसैनिकच आहे. आणि आमचा शिवसैनिक हा सर्वसामान्य घरातला आहे, त्यांना गरिबाची जाण आहे, त्यांना सगळं कळतं की लोकांना काय पाहिजे असतं, त्यांना सगळं कळतंय की तुम्ही कोणत्या परिस्थितीतून आज गेलेले आहेत, तर ते सगळं तुमच्या समस्यांचं समाधान करणारे आहेत. राहिलं आता बरेच मागे मागे खूप कुंभमेळावे झालेले आहेत. त्या कुंभमेळाव्याचे कधी आजपर्यंत झाडं तोडलेली बघितली होती का आपण? आज 1500 झाडांचं नुकसान म्हणजे 1500 झाडं हे तोडणार आहेत, तर त्या झाडांना त्यांनी फक्त इलेक्शनसाठी या झाडांची स्थगिती दिलेली आहे आणि वेड्यात काढताय. तर आपल्याला आपल्या नाशिकचं जे वैभव तपोवन म्हणून ओळखलं जातं, तर ते वैभव आपल्याला खाली करू द्यायचं नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही बघताय आता.
प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प असल्याचे उमेदवार बालाजी मधुकर माळोदे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानाचं दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज मनीषाताई बागुल यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय जयंतभाऊ दिंडे, आदरणीय पाटीलताई, आदरणीय वार्डेताई, सुनील राजे जाधव, सचिन पवार, राजाभाऊ वाघ, नवनाथ माळोदे, शांताराम माळोदे, समाधान खांदवे, सर्व माझा मित्रपरिवार आणि मतदार बंधू भगिनींनो, मायबाप जनता, मी बालाजी माळोदे प्रभाग क्रमांक 2 ड मधून उमेदवारी करीत असून आम्ही काय करणार आहे या तिघांनी सांगितलंच आहे. आम्ही काय करणार आहे मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो. आम्ही तपोवन वाचवणार आहे.
तपोवन वाचणारच. आणि यांना कोणी सांगितलं कुंभमेळा करू नका? करा ना कुंभमेळा. 2014-15ला आम्ही यशस्वी असा कुंभमेळा केला. आम्ही सत्तेत होतो, एकही झाडाची फांटी तोडली नाही, एकही झाड तोडलं नाही, यशस्वी असा कुंभमेळा केला. तुम्ही माझ्या वार्डात या. 2012 ते 17 माझ्या पत्नीनं प्रभागाचं नेतृत्व केलं. तुम्ही त्या बाजूला जाऊन विचारा.
या प्रचार कार्यालय उद्घाटन सोहळ्यास परिसरातील तसंच प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. AMN भारतसाठी सागर केदारे, जत्रा चौक, आडगाव, नाशिक.